नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. सध्या आपण बघतो की पेपरमध्ये कौटुंबिक हिंसाचाराची एक तरी बातमी वाचायला मिळतेच. खरं तर शिक्षणामुळे आपली प्रगती झाली हे आपण अभिमानाने सांगतो, पण त्याच वेळी आज अशा प्रकारच्या हिंसाचाराच्या घटनाही भरपूर प्रमाणात घडतायत. ज्यावेळी ही गोष्ट आपल्या बाबतीत घडते तेव्हा मात्र आपण गोंधळून जातो, भांबावून जातो. नेमकं काय करायला हवं, कुठे सल्ला मिळेल, या बाबतीत अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय महिला आणि बालविकास विभागाच्या संरक्षण अधिकारी माधवी जाधव यांना. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ताच मी असं म्हटलं की आपण शिकलोय, प्रगत झालोय, एकविसाव्या शतकात वावरतोय, चांगल्या पद्धतीने पुढे चाललोय, पण कौटुंबिक हिंसाचार हा सुद्धा एक मोठा विषय आपल्याला बघायला मिळतोय. मला असं सांगा सुरुवातीला की कौटुंबिक हिंसाचार म्हणजे नेमकं काय?
कौटुंबिक हिंसाचार म्हणजे त्या शब्दामध्येच आहे कुटुंब. कुटुंब म्हणजे एकाच छताखाली चार भिंतींमध्ये राहणारी माणसं, एकाच नातेसंबंधामधला, रक्तसंबंधामधला आणि एकत्र राहणाऱ्या माणसांनी कुटुंब बनतं. भारतीय समाजामध्ये आणि आपल्या संस्कृतीमध्ये कुटुंबाला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि याच कुटुंबामध्ये हिंसा होते.
बरोबर.
जर आपण पाहिलं तर पितृसत्ताक पद्धती, पुरुषप्रधान संस्कृती आणि त्यानंतर महिलांवर होणारे अत्याचार, हिंसाचार याचा कुठेतरी आपण विचार केला ना तर ते फार गंभीर गोष्ट आहे आणि खूप वास्तववादी आणि आपण म्हणतो ना कटू सत्य आहे की महिलांवरचे वाढते हिंसाचार, अत्याचार अजूनही थांबले नाही आहेत.
हं. हं. बरोबर.
आम्ही असं म्हणतो की स्त्रिया सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहेत.
बरोबर.
चुलीपासून अवकाशापर्यंत आम्ही पोहोचलोय, आम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आहोत. तरीही मुलीचा जन्म व्हावा म्हणून कायदे, मुलींनी समाजामध्ये कसे राहावं म्हणून कायदा, त्यानंतर ज्याला आपण म्हणतो की विवाह, जिथे आयुष्याचा एक नवीन टप्पा प्रत्येक व्यक्तीच्या होत असतो, मग ते स्त्री किंवा पुरुषाच्या असं म्हटलं तरी हरकत नाही, पण त्या विवाहासाठी हुंडा प्रतिबंध कायदा आहे.
हं. हं.
त्यानंतर आपण ज्याला म्हणतो की आम्ही सगळ्या जणी शिक्षित आहोत, पुढे जात आहोत, तरीही कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक अत्याचार हा कायदा आहे.
हो.
आणि ज्याच्याबद्दल आपण आता उल्लेख केला तो कौटुंबिक हिंसाचार कायदा.
हं.
तर कुटुंबामध्ये हिंसा होतीये, पण मग मी कुठे जाणार? आम्हाला काय शिकवलं आहे, एकदा का लग्न झालं की तू उभी केल्यानंतर आडवं येईपर्यंत तू सहन कर, तिथे तुला काही बोलण्याची मुभाच नाहीये.
बरोबर. हं.
पण मग सहन कितीपर्यंत करावं? अकरा वर्ष संरक्षण अधिकारी म्हणून काम करत असताना कुटुंबामध्ये होणाऱ्या हिंसेचं स्वरूप पाहत असताना कधीतरी मन हेलावतं की आपण काय करत आहोत आणि आपला समाज कुठे चालला आहे याचा विचार करत असताना एक अधिकारी म्हणून, त्यापेक्षा एक माणूस म्हणून खरंच खूप वेदना होतात असं म्हणलं तर हरकत नाही.
हं. हं, हं.
पण कुठेतरी खंबीरपणे त्या महिलेला आपण न्यायाच्या दिशेने आपण पोहोचवण्याचं काम करतो. पण याच्यामध्ये विशेष काय आहे की कायदे आहेत, सुरक्षता आहे आणि त्याच्यासाठी आपण कायद्यांचा वापर करतो आणि त्या महिलांपर्यंत ते कायदे पोहोचणं गरजेचं आहे.
बरोबर. हं.
कौटुंबिक हिंसा, कुटुंब तर आपल्याला कळलं, कुटुंबाची व्याख्या, त्यानंतर हिंसा म्हणजे नेमकी काय, आधी हिंसा माझ्यावर होतीये का, ही इथून सुरुवात आहे.
<chuckles> कळलं पाहिजे.
हां, म्हणजे थोडक्यात असं सांगायचं झालं तर हिंसा म्हणजे शारीरिक हिंसा, मानसिक हिंसा, आर्थिक हिंसा आणि लैंगिक हिंसा असे हिंसेचे प्रकार आहेत. शरीरावर होणारे वार किंवा शरीरावर होणाऱ्या जखमा किंवा अंगावर धावून येणं किंवा तशी धमकी वजा शरीराला कोणतीही दुखापत होईल असं कृत्य करणं म्हणजे शारीरिक हिंसा.
हं. हं.
मानसिक हिंसा म्हणजे काय, हे फार मोठी गोष्ट आहे आता, कारण मनाला आणि बुद्धीला त्रास झाला, डोळ्यातून पाणी वाहू लागलं तर मानसिक हिंसेचं छोटी व्याख्या मी स्वतः केली आहे.
बरोबर.
कारण आपण बायका, बायकाच म्हणणं खूप योग्य राहील, कारण कितीही आपण पुढे गेलो तरी ती बाई अजूनही ते विशेषण आपल्यामधून गेलं नाहीये, पण ती आहे म्हणून संवेदनता आहे, ती आहे म्हणून सर्जनशीलता आहे, ती आहे म्हणून सारं काही आहे, पण ती आहे म्हणून तिच्यावर हिंसाचारही होत आहेत.
बरोबर.
अजूनही तिला भोगवस्तू म्हणून पाहिलं जात आहे. जिथे आपण म्हणतो की आम्ही सगळ्या क्षेत्रात पुढे आहोत, आम्ही सगळीकडे प्रगती केली आहे, आणि कुठेतरी अचानकपणे नकळतपणे गोष्टी घडतात आणि मग जेव्हा कळतं की ही हिंसा आहे तेव्हा कुठेतरी त्या गोष्टी घडून गेलेल्या असतात आणि मग पुढे मी काय करावं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हं. बरोबर.
कुटुंबामध्ये होणाऱ्या हिंसामध्ये अजूनही आपण विवाह संस्थेला खूप महत्त्वाचं स्थान आपल्या इथे आहे आणि ते असायलाच हवं.
हं.
मग ते असताना स्त्री पुरुष म्हणून दोघंही जोडीदार जेव्हा एकत्र राहत असतात तेव्हा असं कधी मॅडम आपण ऐकलंय का हो पुरुषांवर हिंसा होत आहे?
<chuckles>
म्हणजे जबाबदारीपूर्वक बोलतीये मी, नव्याण्णव टक्के जो भाग आहे ती हिंसा महिलांवरच होते, मुलींवरच होते, हे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे.
बरोबर, बरोबर. अगदी बरोबर आहे.
हुंड्यासाठी तिला जाळलं जातंय, हुंड्यासाठी तिचा छळ केला जातोय, तिने घरामध्ये कसं वागावं, कोणते कपडे घालावे, तिने कसं बोलावं, ती नोकरीला असेल तर तिचे पैसे तिने मला द्यावे, आणि परत तिच्या चारित्र्यावरही पुढे जाऊन काही गोष्टी केल्या जातात. मग एका महिलेने, एका बाईने किती सहन करावं? मग ती उच्च शिक्षित आहे, जेव्हा अशा काही उच्च शिक्षित महिला येतात किंवा अगदी चांगल्या हुद्द्यावर आहेत, चांगलं एक नोकरी करत आहेत, किंवा अगदी मी म्हणणार नाही की गृहिणी आहे म्हणजे तिला काही व्हॅल्यू नाही आहे, पण तेही सगळं घरातलं काम सांभाळून जर कोणी, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना एक निवांत क्षण किंवा माणूस म्हणून जगण्याचे अधिकार आपल्याला आहेत, मग कोणी आपल्याला त्रास का दिला पाहिजे?
बरोबर. हं,
सगळ्यांना आपण स्वातंत्र्य म्हणतो, म्हणजे स्वतःचं स्वातंत्र्य आहे, समोरच्याचं स्वातंत्र्यही स्वीकारलं पाहिजे आणि ते स्वीकारता आपल्याकडे कमी आहे.
बरोबर.
मग आपण जर रेशो पाहिला, महिलांवर दर मिनिटाला बलात्कार होत आहे.
हो.
या केसेस जर आपण दिवसाच्या चोवीस तासांमध्ये पाहिला तर महिला मुली सुरक्षित आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अगदीच नाही आहेत हे म्हणायला हरकत नाही.
हं. <chuckles>
यंत्रणा सगळ्या आहेत. हिंसा झाल्यानंतर लोक येत आहेत, अत्याचार झाल्यानंतर आमच्याकडे केसेस येत आहेत, गुन्हे दाखल होत आहेत, पण ते होऊ नये म्हणून आम्ही काय केलं पाहिजे ना, याचा खरंच विचार करणं गरजेचं आहे. एकदा ट्रॉमॅटिक सिच्युएशन तुमच्या स्वतःबरोबर, शरीराबरोबर, मनाबरोबर घडली, त्यानंतर तुम्ही कितीही पुनर्वसन केलं तरी वैयक्तिकरित्या त्या माणसाच्या, त्या व्यक्तीच्या, विशेषतः महिला त्यातून बाहेर पडणं अशक्य असतं.
अशक्य असतं.
आणि ही खरी गोष्ट आहे. आणि मग ती होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे उंबऱ्याबाहेर जर स्त्रीचा आदर राखला गेला, त्या प्रत्येक मुलाने घरामध्ये आपल्या आईचा, बहिणीचा सन्मान केला पाहिजे, तरच ते बाहेर गोष्टी घडल्या जातील. आणि ते घडणं ही खूप मोठी प्रोसेस आहे.
खरं आहे.
आणि या माध्यमातून संरक्षण अधिकारी म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये संरक्षण अधिकारी आहेत. कौटुंबिक हिंसाचार अंतर्गत येणाऱ्या केसेस आम्ही हँडल करत आहोत. एखादा कागद किंवा एखादे पेपर कोणतेही नातं टिकवू शकत नाही.
हं, हं, हं.
याच्यासाठी तुम्हाला मनातून संवेदना हव्या. आपण संवेदनाच्या गोष्टी फार करतो, पण सहवेदना आहेत का?
हं.
हे दुःख कधी जाणवू शकेल म्हणजे जेव्हा अशा अनेक केसेस येतात कौटुंबिक हिंसाचाराच्या, तेव्हा म्हणजे दोन तीन महिला जर बाहेर बसल्यात, समदुःखी आपण म्हणू त्यांना, त्यांना दुःख एकमेकींचं फार जवळून कळतं.
हं, हं.
आणि इथून भीती आहे की मी जर पुढे गेले, कंप्लेंट केली, पोलीस स्टेशनमध्ये गेले किंवा कोर्टामध्ये गेले तर ते नातं पुन्हा सुरळीत होईल का? या सगळ्याच गोष्टी आहेत. आणि आपण म्हणतोय की ठीक आहे, महिला आहेत, आम्ही स्वातंत्र्य दिलंय, कुठे त्या काही कमी कुणाचं ऐकत आहेत त्या, पण इथे आपण स्त्री पुरुष समानतेच्या जेव्हा गोष्टी करत आहोत तेव्हा हे वाढते हिंसाचार, अत्याचार थांबणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
आणि ते गरजेचं आहे म्हणणं फक्त सोपं नाही आहे, त्याच्यासाठी काम करणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगते, जेव्हा कार्यालयामध्ये गेल्यानंतर दिवसाची सुरुवातच अशा गोष्टीने होते की रात्री घराबाहेर काढलं, मूल होत नाहीये म्हणून, हिंसेचे प्रकार वेगळे आहेत, मूल होत नाहीयेत म्हणून त्या महिलेला, मुलीला, वीस चोवीस वर्षाच्या मुली आहेत ज्यांना घराबाहेर काढलं जातं, किंवा तू आम्हाला नकोच आहेस, वंशाला दिवा हवा, मुलगा होत नाहीये म्हणून त्रास दिला जातो, तिला काही कामं येत नाहीये म्हणून त्रास दिला जातो. तर सगळ्याच गोष्टी सगळेजण परिपूर्ण नसणार आहेत, कुठेतरी उणे अधिक गोष्टी होऊ शकतात, पण त्याच्यामध्येही हिंसेचं त्याचं विस्तृत स्वरूप झालेलं आहे, हिंसेचं व्यापक आहे हिंसा.
उन्नीस बीस व्यापक झाले.
आणि त्या हिंसेमधनं छोट्या छोट्या गोष्टीचा कुठे कोणाला कसा त्रास होईल, तिला काय इतकं बोलल्यावर त्रास होतो का?
हे नाही सांगता येत.
पण ते ते बोलणंही कशा पद्धतीने आपण म्हटलं तर आपण पहिली गोष्ट म्हणजे माणूस म्हणून आपल्याला भावना आहेत. म्हणजे मी कायम म्हणत असते की पशूंमध्ये आणि माणसांमध्ये फरक काय आहे, तर आपल्याला संवाद करण्याची आपण आपल्याकडे कपॅसिटी आहे, आपण एकमेकांसोबत बोलू शकतो, म्हणजे आपण एकमेकांना समजून घेऊ शकतो.
हं.
मग जिथे आपण बोलू शकतो, संवाद साधू शकतो, तिथे खरंच मारहाणीची गरज आहे का? तिथे खरंच अपशब्दांची गरज आहे का? जिथे आपण चांगल्या भाषेमध्येही बोलून एकमेकांना समजून घेऊ शकतो, तिथेही कुठेतरी आपण विकृत स्वरूप धारण केलेलं आहे आणि त्या पद्धतीने हिंसा वाढत आहे. कौटुंबिक हिंसाचार म्हणजे कुटुंबामध्ये होणारी हिंसा, एकमेकांना एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला दिलेला त्रास.
जेणेकरून शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि लैंगिक या गोष्टी कौटुंबिक हिंसेमध्ये येतात आणि त्याचे स्वरूप वेगवेगळ्या पद्धतीचं असू शकतं.
हं.
आणि कुटुंबामध्ये एका घरामध्ये होणाऱ्या हिंसा आणि त्याचं स्वरूप, आणखीन एक गोष्ट म्हणजे रक्तातील नातेसंबंध आहेतच. अगदी आपण म्हणतो विधवा महिला असेल, परित्यक्ता असेल, या गोष्टींमध्येही त्रास होत असेल तर तो कौटुंबिक हिंसाचार या कायद्याअंतर्गत येतो.
अच्छा मॅडम, मला असं सांगा की कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा नेमका काय आहे, त्याबद्दल.
कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच या कायद्यामध्ये जसं आपण कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या आहे, कुटुंबामध्ये होणाऱ्या महिलेने कुठे जावं, दाद कुणाकडे मागावी, मग याच्यासाठी आपल्याकडे संरक्षण अधिकारी प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत कौटुंबिक हिंसाचार या कायद्याचं अंमलबजावणीसाठी.
हं.
आता हा कायदा काय आहे तर याच्यामध्ये आपण एक महिला आल्यानंतर आपण कौटुंबिक घटना अहवाल, तिची सगळी माहिती, तिचा जे काही तिला त्रास होतो त्या अहवालामध्ये आपण ते सगळं विहित नमुन्यामध्ये आपण ते सगळं भरतो. त्यानंतर तिचं जे म्हणणं असेल, तिला ज्या गोष्टी हव्या असतील, जेणेकरून कौटुंबिक हिंसाचारामध्ये पहिलं आहे stop violence, immediately stop violence, हिंसा ती जिथे आहे तिथे हिंसा थांबली पाहिजे.
हं. हं.
याच्यासाठी संरक्षणाचा आदेश मिळतो कलम अठरानुसार. तिला जर घराबाहेर काढलं असेल तर तिला निवासाचा आदेश मिळतो. मुलांना घरा ठेवलं जातं आणि महिलेला घराबाहेर काढलं जातं तेव्हा तिला आपण मुलांच्या ताब्याचा आदेश, अगदी दोन तीन महिन्याचं बाळालाही ठेवून त्या महिलेला घराबाहेर काढलं जातं तेव्हा फार दयनीय अवस्था होते त्या महिलेची.
हं.
मग तिला मुलाचा ताबा मिळवून देणं, आणि अगदीच असं आहे की नाही मला तुझ्याबरोबर राहायचंच नाहीये, मग राहायचं नाही तर तिचं पुढे भविष्य काय आहे, तर याच्यासाठी आपल्याकडे नुकसान भरपाई, आर्थिक मदत, म्हणजे नवरा जे काही कमावत असेल तर त्याने त्यामधले काही रक्कम, जसं माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार जी रक्कम आदेशित केली जाईल त्या पद्धतीने त्यांनी महिन्याला ती रक्कम आर्थिक मदत म्हणून दिली पाहिजे.
हं. हं. दिली पाहिजे.
आणि जर राहायचं नसेल तर ज्याला आपण कम्पॅन्सेशन, नुकसान भरपाई, म्हणजे आयुष्याचा हिंसाचार झाला जीवनामध्ये तर त्याची नुकसान भरपाई भरून काढणं कठीण आहे, मग तिला नुकसान भरपाई देऊन जेणेकरून ती तिचं स्वतःच्या आयुष्याचं पुनर्वसन करू शकेल.
हं, हं.
जरी तिला माहेरी राहण्यासाठी जरी नाही मिळालं तरी ती स्वतःचं स्वतः राहून तिचं एक चांगल्या पद्धतीने आयुष्य जगू शकेल.
जगू शकेल.
याच्यासाठी कौटुंबिक हिंसाचार कायदा, संरक्षण अधिकारी, माननीय न्यायालय, त्याबरोबर पोलीस यंत्रणा.
हं. हं, हं. हं.
आणखीन एक गोष्ट म्हणजे समुपदेशन आपणही त्याच्यामध्ये करतो. काही वेळा रागामध्ये काही गोष्टी घडल्या जातात आणि मग कुठेतरी त्याचं एक तडजोड म्हणून किंवा गोष्टी घडल्या पुन्हा घडणार नाही असंही आहे.
हं.
म्हणजे हा कायदा एकत्र राहताही येतं, याच्यामध्ये हिंसा होऊ नये पहिली गोष्ट आहे.
हं.
सगळ्या आदेशान्वये आपण या कायद्याची अंमलबजावणी करत आहोत आणि हा कायदा सगळ्यात सुंदर कायदा आहे, जेणेकरून कुठेही विवाह संबंध, नातेसंबंधाला तडा न जाता ते पुनर्वत करण्याची पण क्षमता याच्यामध्ये आहे.
हं. हं.
पण एक याच्यामध्ये ड्रॉबॅक आहे, ती कोर्टात गेली, ती पोलीस स्टेशनला गेली, आता तर माझ्या घराचे दरवाजे बंद, ही जी मानसिकता आहे ना ती बदलली पाहिजे.
अच्छा. एक संरक्षण अधिकारी म्हणून तुमची काय भूमिका असते अशा वेळेला?
संरक्षण अधिकारी म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या महिला समोर येत असतात, पण जेव्हा आपण एका खुर्चीमध्ये असतो तेव्हा नक्कीच आपण ते एक स्ट्रॉंगली तिचं म्हणणं काय आहे.
हं.
संरक्षण अधिकाऱ्याची प्रथम एक कर्तव्य किंवा जबाबदारी अशी आहे की येणारी महिला खरे बोलतीये. काही गोष्टी अशाही होतात, आवर्जून उल्लेख करेन मी, ती तशी नाहीये मॅडम, तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवू नका, ती तुमच्यासमोर सांगते तशी ती नाहीये.
हं,
पण जेव्हा मी इथे आहे, संरक्षण अधिकारी म्हणून आहे, तेव्हा येणारी महिला माझ्यासमोर खरंच बोलत आहे आणि तिच्यावर त्रास होतोय म्हणून ती तिच्या घरातून बाहेर पडली आणि इथंपर्यंत आलेली आहे. मग तिचं म्हणणं ऐकून घेऊन तिला जे गोष्ट हवी आहे त्या पद्धतीने तो घटना अहवाल भरून माननीय न्यायालयामध्ये केस दाखल करणं, विधी सेवा प्राधिकरणाकडून वकील देणं आणि मग पुढे ही प्रोसेस आणि त्याचा फॉलोअप घेणं हे संरक्षण अधिकारी म्हणून काम आहे.
आत्ताच तुम्ही म्हणाला तसं सुरुवातीला की आपल्यावर हिंसा होती, म्हणजे कोणीही असेल, आता मी फक्त महिलांच्या बाबतीत नाही बोलत आहे, आपण अख्ख्या कुटुंबाच्या बाबतीत बोलूया की माझ्यावर हिंसा होतीये हे आधी कळणं गरजेचं आहे.
हो.
आणि कळल्यानंतर मग ती तक्रार नेमकी कुठे दाखल करायची, काय प्रोसेस आहे ती?
हिंसा होते ही कळल्यानंतर पहिला आधी तुम्ही अगदी जवळचं म्हणजे आपल्याला पोलीस स्टेशन, कुठे जावं तर पोलीस स्टेशनमध्येही जाऊन तक्रार करता येते. पोलीस स्टेशनमध्ये महिला बाल विकास विभागाची समुपदेशन केंद्रही आहे. म्हणजे लगेचच गेल्यानंतर अगदी पोलीस यंत्रणा पण तुम्ही केस दाखल करा किंवा गुन्हा दाखल करा इथे पाहत नाही. कुठे तरी जर गंभीर स्वरूपाचा गुन्हा नसेल आणि थोडं काही काही जुळून येणाऱ्या गोष्टी असतील तर समुपदेशन केंद्राकडे आपण ते पाठवतो. तिथे दोघांचंही काउन्सिलिंग होतं, दोघांनाही बोलवलं जातं, दोघांच्या घरच्यांना बोलवलं जातं आणि तिथून काही होणारं नसेल तर मग पुढे आपण डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, कौटुंबिक हिंसाचार कायदा या अनुषंगाने आपण तक्रार दाखल
तक्रार नोंदवू शकतो. मग ही तक्रार झाली, तुमच्या भाषेत ऍडजस्ट होऊ शकत नाहीये काही, तक्रार नोंदवली गेली, त्याच्या पुढची प्रोसिजर काय असते?
हां, माननीय न्यायालयामध्ये आपण केस दाखल केली, त्यानंतर मग त्या व्यक्तीच्या म्हणजे ज्याला आपण सामनेवाला म्हणतो त्याच्या नोटीस येतात. नोटीस इश्यू झाल्यानंतर केस पुढे सुरू होते. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की नेमकं काय होतं, तर याच्यामध्ये माननीय न्यायालयाकडून वेगवेगळे आदेश पारित होतात, जेणेकरून त्याला अंतरिम आदेश पण म्हणतो की जर लहान बाळ असेल तर एक दोन महिन्यामध्ये तिला आर्थिक मदत त्याने करावी असा आदेश प्राप्त होतो. हिंसा होत असेल, मारहाण होत असेल, फोनवरून शिवीगाळ होत असेल, धमकी देण्याचे प्रकार होत असतील किंवा जीवे मारण्याच्या गोष्टी घडत असतील तर ती हिंसा होऊ नये म्हणून त्याच्यासाठी प्रतिबंध करण्यासाठी तसा आदेश पारित होतो. अशा पद्धतीचे आदेश माननीय न्यायालयाकडून मिळतात. आणि पुन्हा एकदा आपण एक प्रयत्न करतो की तिथेही मेडिएशन व्हावं, तिथेही त्यांना समजुतीने काही जुळतंय का हे पाहिलं, कोर्टामध्येही पाहिलं जातं. त्या अनुषंगाने त्यांचं पुन्हा जर काही होत असेल, पॅचअप होत असेल तर तिथेही तसे प्रयत्न केले जातात. पण शेवटी नातं कुठलंही म्हटलं तर तिथे विश्वास हवा, ते नातं टिकवण्यासाठी स्वतःची कर्तव्य जबाबदारी याची जाण हवी. आणि जेव्हा महिला कधी हतबल होऊन एवढा टोकाचा निर्णय घेतात, कारण पुन्हा एकदा म्हणते, जबाबदारीपूर्वक बोलतेय, नव्याण्णव टक्के महिला असं कोणीही आपलं नातं सहज तोडण्यासाठी येत नाही. जेव्हा खूप असह्य होतं आणि तिथून मला कुठे मार्गच मिळणार नाहीये आणि ॲटलिस्ट माझ्या मुलांसाठी तरी मला जगू दे, हे जेव्हा म्हणजे जगणं आणि मरणं ही एक परिस्थिती निर्माण होते त्यावेळेसच महिला पुढे येतात आणि मग हिंसाचारापासून आपण त्यांना ती, ती हिंसा थांबवण्यासाठी प्रयत्न करणारा हा कायदा माननीय न्यायालयापर्यंत येऊन थांबतो आणि कदाचित आदेश मिळाल्यानंतर किंवा काही वेळा असंही होतं की ठीक आहे, माझी चूक झाली, यापुढे होणार नाही असं लिहून देऊन ती केस तिथे आपण डिस्पोज केली जाते किंवा तिथे ती एक सहा महिन्याचा अवधी देऊन त्यांना पुढे राहण्याची तिथे आपण संधी दिली जाते.
संधी दिली जाते. बरोबर. मॅडम, गुन्हा सिद्ध झाला आणि आता तुम्ही म्हणालात तसं कुठचीही ॲडजस्टमेंट होऊ शकत नाही, ती केस त्या पद्धतीने पुढे गेली, तर मग नुकसान भरपाई कशी केली जाते त्याची?
यामध्ये कसं आहे, कौटुंबिक हिंसाचाराची केस माननीय न्यायालयामध्ये दाखल झाली, त्यानंतर मी जसं म्हणाले तसं नोटीस जाते, त्यानंतर सामनेवाला तिथे उपस्थित राहतो आणि जसं त्या महिलेला कोर्ट जे आदेश किंवा तिला जी मदत हवी असेल किंवा तिला न्याय मिळण्याच्या दृष्टीने जे महत्त्वाची गोष्ट असेल, जसं मी म्हणाले आर्थिक मदत म्हणजे महिन्याला तिला काहीतरी एक सम अमाऊंट तिला मिळणं गरजेचं असतं, ती मिळते.
बरोबर.
आणि मुलाचा ताबा हवा असेल तर मुलाचा ताबा मिळतो. काही ठिकाणी अगदीच जुळत नसेल तर नुकसान भरपाई आदेश पारित होऊन म्हणजे ती केस तिथे क्लोज होऊ शकते. अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या गोष्टी म्हणजे माननीय न्यायालयाला वाटेल त्या पद्धतीने ते गोष्टी पुढे सुरू राहतात.
अच्छा.
आता याच्यामध्ये अजून एक आहे, हा कायदा सिव्हिल आहे, दिवाणी स्वरूपाचा कायदा आहे, याच्यामध्ये कोणतीही शिक्षा नाही आहे.
ओ.
माननीय न्यायालयाचे आदेश भंग झाल्यानंतरची शिक्षा आहे, त्यापूर्वी शिक्षा नाही आहे. म्हणजे सामनेवाला जे कोणी त्रास देणारे असतील त्यांना. मग पुन्हा प्रश्न येतो की आपलं काय असतं की शिक्षा नाही आहे, मग मला इतका त्रास दिलाय मग शिक्षाच नाही आहे. पण मग हे आहे ना, तिथे न्यायालयामध्ये वारंवार उपस्थित राहणं, त्या गोष्टीमध्ये आता विधी सेवा प्राधिकरणाकडून आपण मोफत वकील आपण पीडित महिला दिला जातो, पण समोरच्या व्यक्तीला तर त्या बाय प्रोसेस सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, जेणेकरून कोणत्या पद्धतीचा जरी त्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक त्या समोरच्या व्यक्तीलाही थोडाफार त्रास होतच असतो. आणि या अनुषंगाने मग पुढे माननीय न्यायालयाला जसं योग्य वाटेल किंवा ज्या पद्धतीने विधिज्ञ ज्या पद्धतीने आपल्या केसचं प्रेझेंटेशन करतील त्या पद्धतीने ते निकाल दिले जातात.
अच्छा.
मला वाटतं की सगळ्यांनी जरूर हिंसा, अत्याचार, त्रास हे होणारे आहेत, आयुष्य म्हटल्यावर या गोष्टी घडतील, पण ते घडत असताना मला त्रास होऊ नये यासाठी मी प्रयत्नही केला पाहिजे, यासाठी मी तक्रारी दाखल केली पाहिजे. गुन्हे कधी थांबतील किंवा हिंसा कधी थांबेल? जेव्हा तुम्ही बोलाल, जेव्हा तुम्ही speak and stop violence, so बोलात तर हिंसा थांबणार आहे.
बरोबर आहे, त्याच्या विरुद्ध आवाज उठवा.
हो, नक्कीच.
<laughs> मॅडम, या सगळ्याला काही कालावधी असतो का, की समजा एक केस दाखल केली तर ती एवढ्या दिवसात पूर्ण झालीच पाहिजे किंवा त्याचा निकाल लागलाच पाहिजे, असं काही असतं?
माननीय न्यायालयामध्ये साठ दिवस, नव्वद दिवस अशा पद्धतीचे दिलेले आहेत. पण कसं होतं, या गोष्टी माननीय न्यायालयाच्या समोर येणं, शेवटी दोन्ही गोष्टी पाहिल्या जातात की त्याची तपासणी होणं, न्यायालयीन यंत्रणेच्या ज्या पद्धतीने प्रोसेस आहे, जसं मी म्हणाले की अंतिम निकाल जरी नाही मिळाला तरी अंतरिम आदेश हे जरूर होतात, जेणेकरून अगदी पूर्ण रिलीफ नाही मिळाला तरी थोडाफार तरी त्या त्रासातून मुक्तता होण्यासाठी एक वे मिळतो. आणि जरी कायद्यामध्ये कसं असतं, एखादा कायदा आला की त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात, पण मग न्यायालयाला किंवा माननीय न्यायालयाच्या अनुषंगाने या गोष्टी घडत असतात. त्यामुळे अगदी त्याच्यामध्ये अंतरिम आदेश प्राप्त होऊन त्याच्यामध्ये या गोष्टी सुरू राहतात.
त्याचा बरोबर आहे, न्याय मिळायची एक प्रोसेस
प्रोसेस सुरू राहते आणि हेच खूप मोठं आहे.
खरंय. मॅडम, एवढी वर्ष काम करत असताना काही अनुभवही तुम्हाला आले असतील, सांगा.
अनुभव रोज येत असतात. अगदी आपण म्हणतो की ट्वेंटी फोर बाय सेवन अशी ड्युटी आहे, म्हणजे कधीही फोन कॉल्स येणं. एक अनुभव सांगेन मी. एक महिला जिचं अगदी सव्वा वर्षाचं बाळ घरी ठेवून घेतलं आणि तिला घराबाहेर मारून तिला घराबाहेर रात्रीच हाकलून दिलं होतं. मग ती माहेरी आली. त्यानंतर एका दिवसामध्ये आम्ही केस फाईल केली. नोटीसही आम्ही एक दिवसामध्ये माननीय न्यायालयाकडून आपण ती इश्यू केली आणि मुलाचा ताबा, कारण मूल ब्रेस्ट फिडिंग सुरू असल्यामुळे ते बाळ तिला मिळणं फार गरजेचं होतं. आणि हे जेव्हा केस दाखल केल्यानंतर नोटीस इश्यू झाली आणि दुसऱ्या दिवशी मुलाचा ताबा मिळण्याचा अंतरिम आदेश मिळाला. आदेश मिळाल्यानंतर त्याच दिवशी त्या रात्री मुलाला फिट आली आणि आता त्याच्या वडिलांनी तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. आणि जेव्हा हे तिला कळलं तेव्हा म्हणजे तीही डिस्टर्ब झाली आणि मला तिने रात्री कॉल केला की मॅडम असं असं झालं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आदेश येईपर्यंत अगदी चार वाजले. आदेश मिळाल्यानंतर ज्या दवाखान्यामध्ये मुलाला ॲडमिट केलं होतं तिथे आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर तिचा जो काही नवरा होता किंवा तिच्या सासरची माणसं होती ते त्या मुलाला पाहू पण देईनात. हे कुठलं काय आहे, मी काही याला हे मी जुमानतच नाही. मग त्यांनी बऱ्याच पद्धतीने प्रेशराईज करण्याच्या गोष्टी केल्या. पण मग जेव्हा एखादा आदेश अंमलबजावणी करत असताना पोलीस यंत्रणा आमच्यासोबत असते, त्यांनी बरंच समजवण्याचा प्रयत्न केला, कारण हॉस्पिटल होतं. त्यांनी तिथेही धमकी वजा देणं किंवा तू इथून निघून जा, मी मुलाला पाहू देणार नाही. मग त्या क्षणी थोडासा माझा आवाज चढला की नाही, असं नाही होणार, माझ्याकडे कोर्टाचा आदेश आहे. ते सांगितल्यानंतर कळलं की आता काही होणार नाहीये. तो आदेश त्यांनी मान्य केला. कारण मग मी म्हणाले, तुम्ही जर आदेश अंमलबजावणी करताना अडचणी आणत असेल तर गुन्हा नक्कीच दाखल होईल तुमच्यावर. मग हे सांगितल्यानंतर थोडंसं त्या महिलेला तिच्या मुलाला घेता आलं. आणि जेव्हा तिने मुलाला घेतलं, म्हणजे अशा बऱ्याच प्रकरणांमध्ये जेव्हा समोर आई वडील किंवा महिला हात जोडते तेव्हा असं वाटतं की नाही, मी इतकं मोठं काही करत नाहीये. आणि मी स्वतः आई म्हणून जेव्हा तो जो अनुभव होता तो प्रचंड वाईट. आणि तिने बाळाला हातात घेतल्यानंतर आणि अगदी फिट आलेलं बाळ, नॉर्मल झालं होतं ते, पण तरीही ॲडमिट असलेलं बाळ एका हाताला सलाईन आणि ती मांडीवर घेऊन बसली. चेहऱ्यावर थोडंसं म्हणजे एक समाधान होतं आणि डोळ्यामध्ये अश्रू, आणि ते पाहत असताना मलाही फार आत्ताही मला तो प्रसंग आठवतोय. आणि ते बाळ आता एक सात आठ वर्षाचं आहे. म्हणजे छान वाटतं की हे मदत करू शकलो.
आपण काही मदत करू शकलो.
त्या क्षणी जे घालमेल होते अधिकारी आणि माणूस म्हणून तुमचं जे द्वंद्व सुरू असतं ना ते खूप मोठं आहे आणि ते एक्सपिरियन्स करणं खरं तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत असतात. आणि पण त्या घडताना जेव्हा मी त्या, आणि विशेष म्हणजे जेव्हा मुलाचा ताबा देणं आईकडे हा आदेश असतो ना, त्या आदेशामध्ये खूप घालमेल आणि खूप वेदना होतात असं म्हणेन.
हम्म. हम्म.
पण जेव्हा त्या मुलाचा ताबा दिल्यानंतर तिच्या तिचा असलेला समाधान किंवा तिच्या चेहऱ्यावर आलेला हसू हे एक खूप कामाची पोचपावती आहे असं मी नक्कीच म्हणेन.
आपल्याला समाधान देऊन. मॅडम, हिंसाचार याविषयी आपण बोलतोय, तुम्ही महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकारी आहात, तर मुळात हिंसाचार होतोय हेच कायद्याच्या विरुद्ध आहे, काय सांगाल?
नक्कीच कोणी कोणावर हिंसा करणं हे मान्य नाहीच आहे, बिलकुल नाही आहे. मानसिक हिंसा, शारीरिक हिंसा, कुणाच्या जीवितास धोका निर्माण होणं हे योग्य नाही आहे. पण याची समज, मी जसं म्हणते की जसं आपण उच्च शिक्षित होतोय, वेगवेगळ्या आपण आधुनिक क्षेत्रामध्ये अगदी ए आय जगात आपण पोहोचतोय, पण तिथेही आपली विकृती वाढत आहे. मग ही हिंसा का होतीये याचं खरंच मीमांसा आणि विश्लेषण होण्यापेक्षा आपण विश्लेषणच करतोय, पण या विश्लेषणामागे आपण विचार करणं गरजेचं आहे आणि त्या विचारांनुसार आपण कृती करणं गरजेचं आहे.
बरोबर.
महिलेला अजूनही दुय्यम स्थान आहे, तिच्याकडे भोगवस्तू म्हणूनच बघितलं जात आहे. आणि या पलीकडे जाऊन जेव्हा महिलांप्रती आपला आदर आणि सन्मान वाढेल की नाही, तीही कोणाची तरी आई आहे, ती कोणाची तरी बहीण आहे, या गोष्टी जेव्हा एखाद्या व्यक्तीपर्यंत कळत नाही आहेत किंवा आम्हाला समजतंय पण आम्ही समजून घेत नाही आहेत, जोपर्यंत एखाद्या महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन, ती काय, ती बाई आहे, त्यांना काय येत आहे, तिला काय कळतंय, म्हणजे हे जे काही आहे हे अजूनही कुठेतरी छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये डोक्यातून अजून गेलेलं नाहीये, हे जाणं फार गरजेचं आहे.
हम्म.
याच्यासाठी प्रबोधन करत आहोत आम्ही, जनजागृती करत आहोत, आम्ही कायद्याची प्रचार प्रसिद्धी करत आहोत, पण हे करत असताना वैचारिक प्रबोधन होणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आणि ते प्रत्येक व्यक्तीलाच ते कळू शकतं. आपल्याला बुद्धी आहे, आपण माणसं आहोत, मग आपण स्वतः स्वतःपाशी तो विचार केला पाहिजे की मी समोरच्या सोबत किंवा समोरच्या महिलेसोबत कसं वागलं पाहिजे.
हम्म. अगदी बरोबर आहे.
यात आणखीन एक मॅडम मी ॲड करू इच्छिते, जसं माझ्या मुलीला त्रास झालेला चालणार नाहीये, माझ्या बहिणीला त्रास झालेला चालणार नाहीये, तर मग समोरून येणारी ही कुणाची तरी मुलगी आहे, कुणाची तरी बहीण आहे, मग ती माझी पत्नी आहे, मग ती फक्त पत्नी आहे किंवा ही सून आहे, या गोष्टीचा थोडासा दृष्टिकोन बदलला पाहिजे. म्हणजे कायम म्हणत असते, जावई जर चांगला असेल, तिला सगळ्या कामामध्ये मदत करत असेल तर आपण छान म्हणतो की माझा जावई फार छान आहे. आणि तेच जर आपला मुलगा सुनेसाठी करत असेल तर आपण त्याला म्हणतो की नाही, हा तर बायकोचंच ऐकत आहे.
हम्म.
जर माझ्या आईला त्रास झाला तर मी अगदीच का माझ्या आईला त्रास होतोय, पण मग माझ्या घरी असणारीही माझी सासू कुणाची तरी आई आहे. हे जेव्हा विचारामधली दरी आहे ना, ही संपेल जेव्हा आपण स्वीकारू सगळ्या नात्यांना सहजपणाने, तेव्हा हिंसा थांबतील.
हम्म. बरोबर. नक्कीच, नक्कीच. मुलाखतीच्या शेवटाकडे येताना असं विचारते मी तुम्हाला की कोणीही असो, कायदेशीर हक्काचं ज्ञान हवं, काय सांगाल?
बिलकुल, अगदीच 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 अगदीच. कायदेशीर हक्काचं ज्ञान हवंच. अज्ञानात सुख आहे असं पण म्हणतो की तिला कायदे कळले तर ती आणखीन पुढे जाईल, बिलकुल जाणार नाही. कायदे कळले, समाजामध्ये आप आम्ही कायद्याची प्रचार प्रसिद्धी करत आहोत, महिला बाल विकास विभाग किंवा या अनुषंगाने आपण वेगवेगळे जे कायदे महिलांसाठी आहेत त्याची प्रचार प्रसिद्धी होत आहे, पण ती होत असताना, ते कायदे समजून घेत असताना फक्त महिलांसाठीच आम्ही कायदे राबवत आहोत.
हम्म.
त्या अनुषंगाने संपूर्ण समाजामध्ये कायद्याची जाणीवजागृती झाली पाहिजे, जेणेकरून कायद्यामध्ये शिक्षा कोणत्या आहेत हे कळलं तर ते करण्यासाठी कोणीही व्यक्ती पुढे येणार नाही की मला इतकी शिक्षा होणार असेल तर हे कृत्य न केलेलं बरं.
हं. बरोबर.
आणि कायद्याची जनजागृती झालीच पाहिजे, कायदे कळलेच पाहिजेत, पण त्या बरोबरीने जिथे माणुसकी संपत आहे, जिथे माणूस म्हणून आपण स्वतःला विसरतोय, तिथे आपण माणूसपणाची प्रथमता म्हणजे आता शिकवण दिली पाहिजे की आम्ही माणूस आहोत म्हणून ही जाणीव करून दिली पाहिजे, ही खरंच विचार करण्याची गोष्ट आहे.
<laughs>
संवेदना कायम ठेवतो, जसं मी सुरुवातीला म्हटलं तसं इतरांप्रती सहवेदना राहू देत, आणि जेव्हा त्या येतील तेव्हा खरं तर हिंसा अत्याचार थांबवण्यासाठी कोणत्या कायद्याची अंमलबजावणी होण्यापेक्षा किंवा नवीन कायदे येण्यापेक्षाही मी स्वतः एक व्यक्ती म्हणून माझ्याकडून कोणाला त्रास होता कामा नये.
हं.
जर मला कोणाला आनंद देता नाही आला, माझ्यामुळे कोणाच्या चेहऱ्यावर हास्य नाही उमटलं तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणा इतर व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला त्रास होता कामा नये, दुःख होता कामा नये, कोणाच्या डोळ्यात अश्रू येता कामा नये. एक साधी बांधिलकी आपण जपली ना तर खरंच म्हणते की हिंसा अत्याचार तर फार दूर राहिले.
<laughs> वा, खूपच छान. तुम्हीच आता म्हणालात तसं की आपल्याला कुणाला आनंद देता आला नाही तरी चालेल, पण कुणाच्या डोळ्यात अश्रू मात्र आपल्यामुळे येता कामा नयेत. याच पॉझिटिव्ह नोटवर आज आपण इथे थांबूया आणि कौटुंबिक हिंसाचार त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या तरतुदी, ते कसं फॉलो करावं याविषयी खूप चांगली माहिती तुम्ही आमच्या श्रोत्यांना करून दिली, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.